नो आपण पाहत आहात आपले चॅनल निर्मला आढाव. मी आता तुम्हाला पॅ पॅन्टची क पंजाबी ड्रेसची पॅन्टची कटिंग दाखवते. कटिंग झाल्यावर मग शिवून पण दाखवणार आहे. तर मी आता सुरू करते, बघा तुम्ही आपल्याला कशी शिवायची ती. पहिले आपल्याला माप घ्यायचं याचं, हे बघा याचं माप घ्यायचं पहिले. पहिले आपल्याला अशी ठेवून बघायची, अशी ठेवायची आपल्याला. हा पूर्ण कपडा आहे आता, हे मोठा होता, आपल्याला नफावरती घ्यायचा आहे, इथूनच माप टाकायचं आहे आपल्याला, डायरेक्टली घ्यायचा हा कपडा, असं माप टाकायचं. हे बघा असं माप घ्यायचं इथून. आता आपल्याला हे बाजूला ठेवायचं. आता आपल्याला पूर्ण उंची आपली किती आहे, अडोतीस आहे. तर आपल्याला अडोतीस घ्यायचे, तर आपल्याला हा पूर्ण कपडा अडोतीस आहे, तर आपल्याला त्याच्यातून सात इंच वजा करायचे. हे बघा आपण अडोतीस म्हणून सात इंच वजा करा. हे बघा असं माप धरायचं. हां, असं धरलं काय बघा इथं चाळीस येतं, का आपल्याला चाळीसच्या आपल्याला खाली बॉटमला कपडा वळावा लागतो ना, तर मग आपण दोन इंच वाढवा धरायचे, दोन आपण हा दोन इंच वाढवा धरून आपण इथं मार्जिन करायची. अशी मार्जिन करून घ्यायची. आणि आपल्याला बॉटम किती आहे आपला आठ इंच, बॉटम आपल्याला आठ इंच धरायचं आहे. तर बॉटमचं आठ इंच धरून आपल्याला हे दोन इंच आहे ना इथून इथून धरायचं आहे बॉटम. इथून आपण हे वाढवा वाढवायसाठी घेतलं आहे ना, ते नाही धरायचं आपल्याला, आपल्याला इथून धरायचं आहे. आता पूर्ण उंची आपण टाकली ना इथून सात इंच वजा करायचे, सात इंच वजा करून आपल्याला माप टाकायचं आहे. तर आपण चाळीसवर माप टाकतो इथं, चाळीसवर मग आपल्याला दोन इंच वाढवा घ्यायचं आहे. हे बघा हे बघा बॉटम आपल्याला आहे आठ इंच. आपल्याला ही पूर्ण पुढं क राहिलेला कपडा कटिंग करून घ्यायचा, माप मोजून घ्यायचं आपल्याला. असं आपल्याला एवढं मोजून एवढा कपडा काढून टाकायचा, सारखं घ्यायचं आहे आपल्याला, कारण पुढं अडचण नको आपल्याला शिवायला. आता आपल्याला हे पूर्ण घेऊन टाकायचं आहे आपल्याला कमराचं. आपलं कंबर आहे, मी मोजून दाखवते तुम्हाला कंबर किती आपलं.
हे बघा, आपल्याला हे पूर्णच घेऊन टाकायचं आहे. तिचं कमर आहे तेवीस इंच, आता आपल्याला सीट आहे तिचं वालं असं मोजून घ्यायचं आपल्याला, जर येत नसेल तर, नाहीतरी पंजाबी ड्रेसला डायरेक्टली मापच टाकता. हे बघा, असं तिचं आहे पंचवीस इंच, तर आपल्याला चुन्या घ्यायच्या आहे, तर मग आपल्याला डायरेक्टली आपण हे पूर्ण माप घेतोय. आपल्याला इथं कमी पडेल थोडंफार, आपल्याला चुन्या कमी घ्यायच्या आहे. हे बघा, आपण हे पूर्ण माप टाकून आपण इथून आपल्याला आठ इंच घ्यायचं आहे. हे बघा, आपण आठ इंच घेतलं की मग डायरेक्ट हा बाजू इथं जॉईन करायचा. हे बघा, असं जॉईन करून घ्यायचं. आणि हे आपण हा बाजू वळवायला घेतला ना, आपल्याला आज थोडा असा तिरकाच करायचा, म्हणजे इथं कपडा आपण वळवतो ना तर तो कमी पडत नाही. हे बघा, आता आपण याला कट करून घेऊ. आता आपण आज कपडा फिरवून घेऊ. आपल्याला इथून असं कट करायचं आहे. डायरेक्ट आपण इथपर्यंत कटिंग करायचं. हे बघा, आता आपला वरचा झाला कमरेचा भाग. आता आपल्याला वरचं कमरेचं माप घेतलेलं आहे आपण, नेफा काढायचा आहे आपल्याला. हे बघा, एवढा कपडा उरतो, त्याच्यातून कपडा कमी होता सखींनो. हे बघा, आता याचे दोन भाग ऑलरेडी निघालेलेच आहे. हे बघा, आता ही पट्टी आहे, आपल्याला हा असं धरायचा आहे. ही पट्टी डायरेक्टली काढून टाकायची. हे बघा, असं धरायचं. इथून ही पट्टी मी काढून टाकते. आता सारखं धरायचं आपल्याला. किती वरती नेफा आपला किती आहे, सात इंच. तर आपल्याला किती घ्यायचं, वळून घ्यायचं ना, पट्टी घ्यायची आपल्याला, अशी पट्टी घ्यावं लागेल ना आपल्याला, हं? वरची कमरेची. तर मग आपल्याला डायरेक्टली साडेनऊपर्यंत घेऊन टाकायचं, म्हणजे शिवण्यात पण जातो. आणि असं आपल्याला घ्यायचं आहे तिचंवालं कंबर आपला आहे तिचंवाला आहे चोवीस दहाची दहा येतं, तर आपल्याला घ्यायचं आपण डायरेक्टली एवढं घेऊन टाकायचं, कमी पडायला नको. तर आपल्याला थोडंसं जॉईंट द्यावं लागणार आहे. हे बघा, इथं थोडंसं असं जॉईंट द्यावं लागणार आहे तुमची, आपण ते देऊन घेऊ कमरेलाची. सखींनो, कशी वाटली माझी कटिंग? आता मी शिवून दाखवणार आहे. हे बघा. नमस्ते सखींनो, माझे व्हिडिओ कशी वाटली ती मला कळवा. मी आता पहिली छोट पॅन्टची pant कापली आहे पंजाबी ड्रेसची, आता ती मी शिवून दाखवणार आहे तुम्हाला, पण आज नाही पण उद्या शिवून दाखवेल. नमस्ते सखींनो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.